कीर्तन भक्ती ही नारद मुनींनी केली, परंतु त्याची कलियुगात सुरुवात ही नामदेवरायांनी केली. जनाबाई म्हणतात, नामदेवरायांचे कीर्तन म्हणजे तुमचे आमचे कीर्तन आहे का? अहो, आम आपल्या कीर्तनात लोक झोपतात, साध्या टाळ्या सुद्धा वाजवत नाहीत, परंतु नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये प्रत्यक्ष भगवान परमात्म्याने नाचावे. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. जनी म्हणे ज्ञान देवा बोला अभंग, देवा बोला अभंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेवरायांनी कीर्तन करावे, ज्ञानोबारायांनी प्रमाण मानावे आणि भगवान परमात्म्याने पुढे नाचावे. किती नाचावे हे जनाबाईंना विचारा. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, सावध होई देवा ऐसे बोले कबीर. म्हणजे कलियुगात कीर्तन भक्ती ही नारद मुनींनी केली. ज्ञानोबाराय म्हणतात, तरी कीर्तनाचे निनटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, तेथे नामची पापाचे ऐसे झाले. ज्ञानोबाराय म्हणतात, म्हणजे कलियुग म्हणजे कीर्तन भक्तीमध्ये एवढेच सामर्थ्य आहे की पापाचे नाव सुद्धा शिल्लक राहत नाही. स्मरण भक्ती ही प्रल्हादाने केली. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, म्हणजे भगवंताच्या नामस्मरणामुळे प्रल्हाद हा अनेक संकटातून तरला. पाद सेवन भक्ती ही अक्रूराने केली. पाद सेवन अक्रूर झाला ब्रह्मरूप, प्रत्यक्ष स्वरूप गोविंदाचे, किंवा पाय लक्ष्मीच्या हाती तिशी यावे काकुलती. अर्चन भक्ती ही उद्धवाने केली. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. म्हणजे अर्चन भक्तीमुळे उद्धवाला कृष्णासारखा दाता लाभला. वंदन भक्ती ही बिभीषणाने केली. सतत मनात, ध्यानात, झोपेत आणि जागेपणी भगवंताला मनामध्ये चिंतावे आणि वंदन करावे. एका जनार्दनी नित्य हरीचे कीर्तन, आसनी शयनी सदा हरीचे चिंतन. दास्य भक्ती ही हनुमंतरायांनी केली, परंतु प्रत्यक्ष भगवान शंकरांनी हनुमंताचा अवतार घेतला आणि अखंड प्रभू रामचंद्राचे दास्यत्व केले. दास्यत्व निकटा हनुमंते पै केले, म्हणून देखील रामचरण. भगवान शंकरांना असे वाटत होते की आपण सेवा करावी, परंतु त्याच्या बदल्यात काहीही घेऊ नये, म्हणून त्यांनी मर्कट रूप घेतले. परंतु माकडाला काय घरदार लागत नाही, कपडे द्यावे लागत नाही, खायला द्यावे लागत नाही, म्हणून त्यांनी मा हनुमंताचा अवतार घेतला आणि दास्य सेवा केली. सख्य भक्ती ही अर्जुनाने केली.
म्हणून त्याला कृष्णासारखा दाथी कृष्णासारखा सारथी दाता लाभला. ध्वजस्तंभावरील वानरू तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शारंग धरू अर्जुनीसी. किंवा म्हणजे संपूर्ण सृष्टी ही सख्य भक्तीमुळे अर्जुनाला नारायण स्वरूप वाटू लागली. आत्मनिवेदन भक्ती ही सनत कुमार व बळीराजा यांच्यासारख्या अनेकांनी केली. सांगण्याचे तात्पर्य काय तर या नवविध भक्तीमध्ये प्रत्येक भक्ताचे मन स्थिर होते, परंतु आपले मन तसे नाही. दिवस बदलला की आपली भक्ती बदलते. सोमवार आला की दूध, दही, वेल, फूल, धूप, अगरबत्ती, हळद, कुंकू अशी पूजा सामग्री घेऊन महादेवाला जातो. त्या दिवशी असे वाटते हा फक्त महादेवाचीच पूजा करतो, जणू काय दुसऱ्या देवाची पूजाच करत नाही. मंगळवार आला की माळ, कपाळाला कुंकुवाचा मळवट, हातात परडी घेऊन चालला कुठेतरी जोगवा मागायला. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, जोगवा मागेन, आईचा जोगवा मागेन, जोगवा मागेन, आईचा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन. बुधवार आला की गळ्यात तुळशीची माळ, कपाळाला गंध, अंगात पांढरी शुभ्र कपडी आणि हातात पताका अशा शृंगार करून त्याचे भजन सुरू होते. एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेकाचे काम नाही येथे, अनेकाचे काम नाही येथे, अनेकाचे काम नाही येथे, अनेकाचे काम नाही येथे, मोडोनी वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडोनी वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडोनी वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राज्य भारताले ऐसा, केला राज्य भारताले ऐसा, केला राज्य भारताले ऐसा, केला राज्य भारताले ऐसा, मोडोनी वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडोनी वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडोनी वाटा सूक्ष्म दुस्तर. जणू काय त्या दिवशी फक्त आम्ही पांडुरंगाचेच नाम घेतो, जणू काय दुसऱ्या देवाचा आणि त्याचा काहीच संबंध नाही असे वाटते. परंतु गुरुवारी हे सगळं विसरून जातो आणि दत्ताच्या मंदिरात जातो आणि म्हणतो, दत्त माझी माता, दत्त माझा पिता, बहीण बंधू चुलता दत्त माझा. शुक्रवार आला की चणे फुटाणे खडीसाखर असे काय काय घेऊन संतोषी मातेच्या मंदिरात जातो. शनिवार आला की लगेच रुईच्या पानांची माळ, तेल, शेंदूर घेऊन हनुमंतरायांच्या मंदिरात जातो आणि म्हणतो, जय बजरंगबली, तोड दे दुश्मन की नली. लगेच शरणागती सुरू होते. शरण शरण हनुमंता, तुमा आलो रामदूता. लगेच रविवार उजडला की कपाळाला भंडारा लावून वाघ्या बनतो. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. सांगण्याचे तात्पर्य काय तर आपली भक् आपली भक्ती ही स्थिर नाही. तुम्ही पहा, लोक रात्र रात्रभर भजन करतात, परंतु भजन करताना अर्धा तास झाला की लगेच चहा, मध्येच थोड्याशा गप्पा, नंतर चहा, परत परत थोडंसं हा हा हू हू झालं की नंतर भज भजनाला सुरुवात, अशी रात्रभर भजन करतात. परंतु अशाने भगवंताची प्राप्ती होत नाही. भजन ते ओंगळवाणे नरका जाणे चुकेना. अहो, तुकोबारायांची भक्ती ही सामान्य नव्हती, तर काया वाचा आणि मनाने होती. भजन करायचे ना तर तुकोबारायांसारखं करा. कसं करा? तुका झालासे कळस, भजन करा सावकाश. म्हणजे भजन करताना आपलं सोहित व्हावं म्हणून भजन सावकाश करा. आणि असाच एक साधक वेगवेगळ्या भक्तीचे प्रकार ऐकून तुकोबारायांकडे आला आणि तुकोबारायांना म्हणाला, महाराज, शास्त्रामध्ये भक्तीचे अनेक प्रकार सांगितले आहेत, परंतु आमच्यासारख्या सामान्य जीवांनी कशी भक्ती करायची तेवढं आम्हाला सांगा. तेव्हा तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात उपाय सांगतात.
हे पहिलं चरण झालं.